Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
त्याच्याबद्दलची पारितोषिकही जाहीर केली आहे. अ, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जावा अ, यामागचा दृष्टिकोन आहे, त्याबद्दल काय माहिती आहे?
अ, काय होतं ना, पर्यावरणपूरक म्हटलं तर फक्त तसं बोलून चालणार नाही, लोकांकडून ते करूनही घ्यावं लागेल आणि त्याची अ, कुठे अ, मागणी फार असते. म्हणजे प्लास्टिकची सजावट असू दे, मोठ्या कमानी असू दे, कॉम्पिटिशन असू दे, कुठेतरी एक इन्सेंटिव्ह दिल्याशिवाय अ, एक त्याला एक सरळ एक मार्ग मिळणार नाही. म्हणूनच आमचा एक उपक्रम अ, पोलिसांमार्फतही तो होणारच आहे. तर आम्ही संयोजक पद्धतीने कसं त्याला एक वळण देऊ ह्या हा आमचा प्रयास आहे त्यामागचा.
मैडम, मंडल के कुछ सदस्यों ने अपनी समस्या को बताया, जैसे मीटर का जो पॉजिटिव लेते वो वापस नहीं करते, तो उस बारे में क्या कहना है?
मुझे लगता है वो सवाल अंबरनाथ के लिए था, उल्हासनगर के लिए नहीं था. पर अगर ऐसा है हमारी तरफ भी तो we will well taken, मतलब हम उसको उस, उस तरीके से ही लेंगे, पॉजिटिवली लेंगे.
पार पडलेली आहे अ, गणेश मंडळांबरोबर आणि काय चर्चा झाली आणि का- कोणत्या अ, कोणता मेसेज त्यांना देण्यात आला?
अ, सार्वजनिक गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा खूप मोठा उत्सव आहे आणि ह्या पार्श्वभूमीवरती मला वाटते म- माननीय न्यायालयाने आपल्या अ, महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी जे आपल्याला नियम अ, आखून दिलेले आहेत त्या पद्धतीने आपल्याला गणेशोत्सव साजरा करायचा आहे. त्याचाच आज अ, सगळे उजळणी आम्ही आम्ही करणे करून दिलेली आहे. नागरिकांना आवाहन केलं की पर्यावरण पर्यावरणपूरक तर असावाच, पण ध्वनी प्रदूषण मुक्तही असावा आणि जे मंडपाची परवानगी असेल त्याच्या त्यालाही आम्ही सूट दिलेली आहे. त्या अनुषंगाने सगळ्या नियमाचे पालन करायचे आहे आणि त्या पद्धतीनं जो मुख्य जो नियम आहे तो म्हणजे सहा फुटाच्या जर तुमच्यावरती जर मोठ्या मूर्त्या असतील तर त्याची अ, जे आपण हे करणार आहोत ते खाडीमध्ये करणार आहोत, उल्हासनगरमध्ये त्याचं विसर्जन होणार नाहीये. तर त्या अनुषंगाने ही ही मला वाटतं कुठेतरी आम्ही आवाहन करणार आहोत की ह्याची जागरूकता अ, प्रश- सगळीकडे असावी नागरिकांमध्ये.
अ, मॅडम, ती मंडळ कमिटी वगैरे त्याबद्दल म्हणजे अ, लक्ष ठेवण्यासाठी काही अ, कर्मचाऱ्यांची किंवा पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे का?
मला वाटतं याच्याविषयी डी सी पी साहेब जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील, पण आमच्या लेवललाही जसे की आमचे ॲडिशनल असतील, डी सी पी आमचे जे डी एम सी आहेत, त्याच्यानंतर वॉर्ड ऑफिसर्स आहेत, मुकादमपासून ते सुपरवायझरपासून सगळ्यांची टीम आम्ही आपली करून दिलेली आहे. फायरची एन ओ सी असेल त्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. बाकी डी सी पी साहेब तुम्हाला त्याविषयी पोलिसांकडून.
अ, सर, आज अ, मंडळांबरोबर समन्वयक बैठक आयोजित केली होती. अ, कशा प्रकारचा कशा प्रकारची माहिती मंडळांना देण्यात आली?
नमस्कार. आज उल्हासनगर झोनमध्ये अ, उल्हासनगर महा महानगरपालिका आणि पोलीस विभागातर्फे अ, यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे शांतता कमिटी तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी यांची समन्वय बैठक अ, आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय मॅडम आणि आम्ही अ, जे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाची ज्या सूचना होत्या आणि आपला गणेश उत्सव जो आहे तो पर्यावरण पूरक आणि ध्वनी प्रदूषण विरहित अ, कसा होईल या अनुषंगाने मुख्यतः अ, त्यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या.
अ, यामध्ये आपण डीजे वापर अ, यावरची जी बंदी आहे त्याविषयी सांगण्यात आलेलं आहे. शिवाय अ, जो गुलालाचा वापर होतो, ज्यामुळे बरेचसे स्किनचे प्रॉब्लेम होतात, एलर्जी होती, त्या अनुषंगाने फुलांचा वापर केला तर ते जास्त हितावह असणार आहे, याविषयी आपण सांगितलेलं आहे. तसेच आपण जे अ, मागाशी आपण प्रश्न विचारला, अ, जो मंडपाचा अ, प्रश्न होता, त्यात क्लिअर कट आपण सांगितलेलं आहे की पंचवीस टक्केपेक्षा जास्त जे मंडप आहे ते रोड रोडला जास्त असू नये. या अनुषंगाने ज्यावेळेस ते ऍप्लिकेशन करतात, एक खिडकी योजना महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येते, त्यांच्या ऍप मार्फत ही परमिशन दिली जाते. ज्यावेळेस आमच्याकडे ते ऑनलाईन ऍप्लिकेशन येतं, त्यामध्ये आमचे जे गोपनीयता कर्मचारी असतात, पी एस आय असतात, ते जाऊन अ, जागावरती पाहणी करून स्वरूपात सबमिट केल्यानंतर मंडप परमिशन मिळत असते. आणि तीच अ, जी पद्धत आहे ती ह्या वर्षी पण अ, आम्ही राबवणार आहोत. त्यातले जवळपास आता ब्याऐंशी मंडळांचे ऍप्लिकेशन जे आहे ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत. आता सध्या स्थळ पाहणी सुरू आहे.
सर, मागच्या वर्षी ज्या मंडळांनी कायद्याचं पालन केलं नाही,
अ, त्याविषयी ज्या गुन्हा दाखल असेल किंवा एम पी सी बीला प्रस्ताव गेला असेल, त्याचा निश्चितच आम्ही अ, विचार करणार आहोत. अ, यावेळेस आपण अ, मागचा जो पूर्व इतिहास आहे किंवा ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहे, त्या परवानगी देताना आम्ही निश्चित त्याच्यामध्ये विचार करूनच परवानगी देणार.
सर, आगमन मिरवणुका आणि विसर्जनाच्या मिरवणुका ह्या आता म्हणजे आगमनाच्या सुरू झाल्या आणि विसर्जनाची मिरवणूक ही अनंत चतुर्दशीच्या दोन दिवस नंतर पण चालते, त्याबद्दल अ, तुमचा दृष्टिकोन कसा असेल?
त्यामध्ये अ, मिरवणुकीच्या ज्या परवानग्या असतात अ, त्या पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन स्तरावरती आपण देत असतो. आपल्याकडे दहाव्या आणि अकराव्या दिवशी मिरवणुका असतात. त्याची रीतसर परवानगी त्यांनी घेतली असेल तर निश्चितच त्यांना अ, आपण कुठली आडकाठी करणार नाही, परंतु विना परवाना जर मिरवणूक काढली तर निश्चितच आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.
पण ते मिरवणूक निघूच नाही म्हणून काय केलं?